नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Chitrapat Vyakhyati या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इथे आज आपण एक्सप्लेन करणार आहोत curse of the seven seas. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. ही स्टोरी आहे एकोणीसशे सत्तरची, जिथे सीमान वँग शहरात सुदीप्त नावाचा एक व्यक्ती किराणा मालाचं दुकान चालवत असतो. ही दुकान सगळ्यात जास्त पॉप्युलर होती आणि कस्टमरची त्याच्याकडे काही कमतरता नव्हती. प्रॉफिटही छान आणि भरपूर मिळत होतं, म्हणून तो डिस्काउंट वगैरे सुद्धा देत असे आणि काहीतरी एक्स्ट्रा पण फ्रीमध्ये देत असे. कस्टमर्सनी तर जणू शपथच घेतली होती की सामान घ्यायचं असेल तर फक्त सुदीप्तच्या दुकानातूनच घेणार. पण याचा वाईट परिणाम इतर दुकानदारावर होत होता. त्यांची दुकानं जवळपास उद्ध्वस्त झाली होती. त्यामुळे ते सुदीप्तवर खूपच चिडत असायचे. सगळ्यात जास्त वैताग सारदीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता, ज्याचं दुकान सुदीप्तच्या अगदी समोरच होतं, पण त्याच्या दुकानात कुणीही येत नव्हतं. सारदीचं इथं कुठेच कुटुंब नव्हतं, तो एकटाच राहत होता. तर सुदीप्तो हा एक लग्न झालेला माणूस होता. त्याला दोन मुलं होती, एक लहान मुलगी शिफा आणि मोठा मुलगा आर्दी. पण अलीकडे आर्दी खूप आजारी होता आणि त्याचं किडनीचं ऑपरेशन करावं लागणार होतं आता, कारण सुदीपचं दुकान चांगलं चालत होतं, त्यामुळे ऑपरेशनसाठी पैसा गोळा करणं त्याच्यासाठी फारसं अवघड नव्हतं. पैसे एकत्र होताच तो ताबडतोब हॉस्पिटलमध्ये गेला आणि त्याच्या बायकोला सांगितलं की आता तू काळजी करू नकोस, पैशांची सोय झाली आहे, आपला आर्दी आता पूर्णपणे बरा होईल. यानंतर आर्दीचं ऑपरेशन केलं जातं आणि ते यशस्वी होतं. तो पूर्णपणे बरा होतो. पण जेव्हा त्याला शुद्ध येते तेव्हा तो आपल्या शेजारच्या बेडवर एका वृद्ध माणसाच्या भूताला पाहतो. त्याचा मृत्यू ह्याच हॉस्पिटलमध्ये झाली होती, पण फक्त तो आर्दीला दिसत होता, इतर कुणालाच नाही. चेकअप नंतर आर्दीला डिस्चार्ज दिला जातो. घरी गेल्यावर आर्दी कागदाची दुर्बीण बनवून खेळत असतो, तेव्हा त्याला त्याच म्हाताऱ्या माणसाचा भूत दिसतो. तो आता त्याच्या घरीसुद्धा पोहोचलेला असतो. आर्दी कारण त्याला पाहू शकत होता, त्यामुळे तो खूपच घाबरतो आणि आईला सांगतो की त्याला एक काळी सावली दिसते. पण त्याच्या आईत समजते की कदाचित आर्दीच्या डोळ्यात काहीतरी त्रास झाला असेल. ती त्याला पुन्हा त्या सर्जनकडे घेऊन जाते आणि सांगते की ऑपरेशन नंतरपासून आर्दी म्हणतोय की त्याला काळी सावली दिसते. त्यावर डॉक्टर सल्ला देतो की त्याला एखाद्या आय स्पेशालिस्टकडे घेऊन जा. तिथेच दुसऱ्या बाजूला रात्री जेव्हा सुदीप्तो आपले दुकान बंद करून परत येत होता तेव्हा गेटजवळ त्याला एक पांढऱ्या रंगाची पिशवी दिसते. सुदीप्तो ती पिशवी उघडून पाहतो तर त्यात काळ्या जादूचं सामान ठेवलं असतं. सुदीप्तो लगेचच ती पिशवी दूर फेकून देतो, पण त्यानंतर लगेचच त्याच्या खांद्यांमध्ये तीव्र वेदना आणि जडपणा जाणवू लागतो. पण तो हे दुर्लक्षित करून थेट घरी निघतो. घरी पोहोचल्यानंतरही त्याला तसंच वाटत राहतं. त्याला वाटतं की कामाच्या थकवामुळं त्याला असं जाणवत असावं, झोप घेतल्यावर सगळं काही ठीक होईल. पण त्याआधी तो आर्दीकडे जाऊन त्याची विचारपूस करतो. पण आर्दी त्याला पाहून घाबरतो आणि जोरात किंचाळतो. तो ताबडतोब आईकडे जाऊन सांगतो की बाबांच्या खांद्यावर एक भूत आहे. आणि मंडळी, इथे उघड होतं की सुदीप्तोच्या खांद्यावर भयंकर भूतनी बसलेली असते, म्हणूनच त्याचा खांदा दुखत होता. आर्दी ती भूतनी पाहून जोरात ओरडतो आणि घाबरतो.
त्यानंतर सुदीप्तो आपल्या ओळखीच्या एका ओझाला बोलावतो, ज्याचं नाव असतं रुस्तम. रुस्तम त्या भूतनीला दूर घालवतो आणि आर्दीबाबतही एक गोष्ट सांगतो की ऑपरेशननंतर काही कारणास्तव आर्दीची थर्ड साईट उघडली गेली आहे, म्हणून तो आता भूतप्रेतांना पाहू शकतो. तो म्हणतो, मी त्याची साईट पूर्णपणे बंद करू शकत नाही, पण ती लिमिटेड करू शकतो. यानंतर आर्दीला फक्त त्या आत्म्याचं दर्शन होईल ज्यांना स्वतःहून त्याच्यासमोर प्रकट व्हायचं असेल. पण रुस्तम त्याच्या आईवडिलांना एक इशाराही देतो की आर्दीला मार्केट प्लेसपासून दूर ठेवा, कारण तिथे बरेच वाईट लोक असतात जे ब्लॅक मॅजिक वापरतात. यानंतर आपल्याला तेरा वर्षानंतरची गोष्ट दाखवली जाते. आता शिफा आणि आर्दी दोघेही मोठे झालेले असतात आणि त्यांना एक लहान भाऊसुद्धा असतो, आरिफ. आरिफला भूतप्रेतांमध्ये खूपच रस असतो, त्यामुळे तो शालेय पुस्तकांपेक्षा अशा विचित्र विषयांवरची पुस्तकं अधिक वाचत असतो. दरम्यान आर्दीच्या ट्युशन फी भरण्याचा शेवटचा दिवस असतो, म्हणून तो आईकडे पॉकेटमनी मागतो, पण आईकडे पैसे नसतात. ती सांगते, दुकानात जा आणि बाबांकडून पैसे घे. पण मार्केटमध्ये जायला आर्दी थोडा घाबरतो, तरी त्याच्याकडे दुसरा पर्याय नसतो म्हणून तो जातो. मार्केटमध्ये पोहोचल्यावर काही भूतं त्याच्यासमोर प्रकट होऊ लागतात, बहुतेक त्याला ओळखणारी. हे पाहून आर्दी घाबरतो आणि तिकडून पळू लागतो. पडताना तो विचक नावाच्या एका दुकानदाराला धडकतो. आर्दी त्याला सॉरी म्हणतो, पण विचक खूपच उद्धटपणे वागतो आणि शिवी देऊन तिकडून निघून जातो. तेव्हाच एक बाई येते आणि म्हणते, बाळा, त्याच्या बोलण्याचं काही गैरअर्थ घेऊ नकोस. दोन आठवड्यांपूर्वी त्याने आपली मुलगी गमावली आहे, म्हणूनच तो असा वागू लागला आहे. यानंतर आर्दी जेव्हा आपल्या डॅडच्या ऑफिसमध्ये जातो तेव्हा तिथं शारदी आणि सुदीप्तो यांच्यात कोणत्या तरी गोष्टीवरून वाद सुरू असतो. शारदी सुदीप्तोला लालची म्हणतो. इथे आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट कळते की शारदी सुदीप्तोचा साला आहे, म्हणजेच तो आर्दीचा मामा आहे. आर्दीला आपल्या मामाचं असं वागणं अजिबात पटत नाही. शारदी निघून गेल्यावर आर्दी आपल्या वडिलांना म्हणतो, तुमची दुकान चांगली चालते पण मामाची नाही. तुमच्याकडे फॅमिली आहे पण त्यांच्याकडे नाही, म्हणून ते तुमच्यावर चिडतात आणि वाद घालतात. ते खूप वाईट आहेत. यावर सुदीप्तो त्याला समजावतो, असं काही बोलायचं नाही बेटा, ते तुझे मामा आहेत. पण आर्दीला तो मामा कंससारखा वाटतो. यानंतर आर्दी ट्युशनचे फीचे पैसे घेऊन भूतांना इग्नोर करून तिकडून निघून जातो आणि घर गाठतो. नंतर जेव्हा तीनही भावंड एकत्र बसलेले असतात तेव्हा आरिफ एका अर्बन लेजंडचा उल्लेख करतो, क्वीन ऑफ साऊथ. ती साउदर्न जपानीज ओशनची राणी असते आणि ती एक प्रकारची सुपर नॅचरल फोर्स असते. पण आरिफला हे माहिती नसतं की ती चांगली आहे की वाईट. दुसरीकडे सुदीप्तो जेव्हा रात्री दुकान बंद करून घरी जात असतो तेव्हा त्याला जमिनीवर एक काळ्या रंगाची पोटली दिसते. ती विचक्राफ्टचं प्रतीक असतं. त्याचवेळी सुदीप्तोला विचित्र आवाज ऐकू येऊ लागतात आणि त्याला जाणवतं की कोणीतरी त्याचा पाठलाग करतंय. तो घाईघाईने आपल्या कारमध्ये जाऊन बसतो आणि तिकडून निघून जातो. पण कार जम्प करायला लागते म्हणून तो बाहेर येतो आणि ओरडून म्हणतो, तू जो कोणी आहेस मी तुला घाबरत नाही. तेव्हाच त्याचं लक्ष जातं की त्याच्या कारमध्ये एक पोटली ठेवलेली आहे. सुदीप्तो ती पोटली फेकून देतो आणि घरी येतो. त्यानंतर तो झोपायला जातो. तेव्हा त्याला स्वप्नात भीतीदायक दृश्य दिसायला लागतात. जणू काही तो हवेत तरंगतो आहे आणि समोर एक स्त्री शमन रिच्युअल करत होती. ती सवांगी नावाच्या आत्म्याला बोलवत असते. यानंतर ती सुदीप्तो आणि त्याच्या कुटुंबावर शाप टाकते की सवांगी त्यांना खूप हाल करून संपवून टाकेल. त्यानंतर लगेचच सुदीप्तोचे हातपाय वळायला लागतात. इकडे प्रत्यक्षातही सुदीप्तोला तशाच वेदना जाणवतात आणि त्याचं शरीर हवेत तरंगू लागतं. अचानक तो जोरात बेडवर आदळतो आणि बेशुद्ध होतो. आर्दीला ती आदळण्याची आवाज ऐकू येते आणि तो विचार करतो की ही आवाज तर डॅडच्या रूममधून आली आहे. तो पाहायला जातो तर दिसतं की डॅड तर शांतपणे झोपलेले आहेत. तो मनाशी बोलतो, कदाचित मला भास झाला असेल आणि तिकडून निघून जातो. पण त्याचवेळी आपल्याला रूममध्ये सवांगीची काळी छाया दिसते. पुढच्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या वेळी अचानक सुदीप्तोची तब्येत बिघडते. खोकताना त्याला रक्ताच्या उलट्या होतात आणि मग तो चक्कर येऊन बेशुद्ध होतो. डॉक्टरकडे नेल्यावरही त्याच्या आजाराचं काही निदान होत नाही, म्हणून डॉक्टर त्याला दोन दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवायला सांगतात. पण सुदीप्तो नकार देतो. बोलतो, मला याची गरज नाही, मी ठीक आहे, असं बोलून तो घरी परततो. मग घरी सुदीप्तोला पाहायला त्याच्या ओळखीचे लोक येतात. तेव्हा त्यांना कळतं की डॉक्टरला आजाराचं कारण सापडत नाही आहे. तेव्हा सगळे बोलायला लागतात, असे खूप लोक आहेत जे तुझ्या यशावर जळतात, नक्कीच कोणीतरी तुझ्यावर ब्लॅक मॅजिक करून ठेवलंय आणि हा त्याचाच परिणाम असणार. पण सुदीप्तो म्हणतो, मला या सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही. पण आरती हे सगळं ऐकत असतो आणि त्याला वाटतं की त्यांचं म्हणणं खरं असू शकतं. मग तो आरिफच्या हॉरर पुस्तकातून ब्लॅक मॅजिकबद्दल वाचायला लागतो. त्यात लिहिलेलं असतं, ब्लॅक मॅजिकमध्ये एखाद्या आत्म्याला पाठवून समोरच्या व्यक्तीला आजारी करता येतं. सुदीप्तो आजारी असल्यामुळं दुकान सांभाळायचं काम आता आर्दीच्या आईने घेतलेलं असतं. आर्दी तिला मार्केटमध्ये सोडायला जातो. तिथेच त्याची भेट त्याच्या मामा शारदीशी होते. शारदी आपल्या जिजाला सुदीप्तोला लवकर बरा होवो अशी प्रार्थना करतो आणि काही स्पेशल औषधं देतो. आर्दीची आई ती औषध घेऊन आर्दीला देते आणि म्हणते, जा हे डॅडला देऊ नये. पण आर्दीच्या मनात आता शंका येते की मामा काहीतरी ब्लॅक मॅजिक करत असावा आणि ही औषधं काहीतरी गडबड असावी, म्हणून तो ती औषधं वाटेतच फेकून देतो. इकडे आरिफ नुकताच शाळेतून घरी येतो आणि त्याच्या घराच्या अंगणात त्याला एक काळ्या रंगाची पोटली सापडते. इथे आरिफ एक चूक करतो. तो ती पोटली उघडून पाहतो तेव्हा जोरदार वारे वाहू लागतात आणि त्याला भीतीदायक आवाज ऐकू येतात. भीतीने तो पटकन ती पोटली फेकून देतो आणि घराच्या दिशेने धावत जातो आणि दार लावून घेतो. त्यानंतरच लगेचच आरिफची तब्येत बिघडते. त्याला ताप येतो, जो औषध दिल्यानंतरही उतरत नव्हता. त्यामुळे सगळे ठरवतात की दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला डॉक्टरकडे घेऊन जातील. मग रात्री झोपेतच सुदीप्तोला अचानक काहीतरी होतं. त्याचा श्वास घोटायला लागतो आणि तो काही बोलू शकत नव्हता. तेव्हा आपल्याला समजतं की त्याच्या चेहऱ्यात काहीतरी कीटक सरकत होता, जो त्याच्या नाकातून बाहेर येऊन उडू लागतो. आर्दी झटकनच त्याला मारून त्या कीटक्याला खाली पाडतो आणि पायाने चिरडून टाकतो.
पण त्या कीटकाच्या मरताक्षणी सुदीप्तोला काही होतं. आर्दी धावत जाऊन शिफाला सांगतो, डॅडला काहीतरी झालंय. शिफा घाबरून धावत जाते आणि आर्दी लगेचच ॲम्ब्युलन्सला फोन करतो. तेव्हाच त्याला आरिफची किंचाळी ऐकू येते. तो धावत जाऊन पाहतो तर आरिफ कान धरून वेदनेने विव्हळत असतो. त्याच्या कानातून एक स्टिंगसारखी वस्तू बाहेर येत असते. आर्दी ती खेचून बाहेर काढतो, पण त्याबरोबरच आरिफचं इयरड्रमही बाहेर येतं. आरिफ जोरजोरात रडू लागतो आणि त्याच्या डोळ्यातून रक्तांचे अश्रू वाहू लागतात. तेव्हाच एक मोठी आरीसारखी वस्तू आरिफच्या शरीरातून बाहेर येते आणि त्याच्या छातीपासून पोटापर्यंत चिरून टाकते. आरिफचा मृत्यू खूपच वेदनादायक आणि भीषण पद्धतीने होतो. हे पाहून सगळ्यांचंच काळीज थरथरून जातं. नंतर आरिफच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सगळेजण शोक व्यक्त करत असतात, तेव्हा शारदीही तिथे येतो. त्याला पाहून आर्दी संतापतो आणि म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळेच झालंय, आणि त्याच्याशी भांडायला लागतो. सगळ्यांसमोर तमाशा होतो. हे पाहून शारदी तिकडून निघून जातो. सुदीप्तोची तब्येत खूपच बिघडलेली असते. डॉक्टरला दाखवल्यावर कळतं की त्याला क्रॉनिक ब्रेन डिस्फंक्शन झालंय. ही कोमासारखी स्थिती असते, पण यात पेशंट थोडासा शुद्धीवर असतो. या सगळ्यामुळे आर्दीचं संपूर्ण कुटुंब तुटून जातं. त्याची आई, बहीण रडून थकतात. हे सगळं पाहून आर्दीही स्वतःला थांबू शकत नाही आणि तो आपल्या खोलीत जाऊन रडू लागतो. पण मग त्याला जाणवतं की आता रडण्याची वेळ नाही, काहीतरी करण्याची गरज आहे, कारण अजूनही त्याच्या कुटुंबावर धोका आहे. मग तो थेट शिफा आणि आईला सांगतो, कदाचित आपल्यावर ब्लॅक मॅजिक झालंय, आणि तो रुस्तम अंकलला बोलवावं अशी विनंती करतो. रुस्तम अंकल घरी येताच बघून सांगतो की आर्दीचं म्हणणं अगदी बरोबर आहे, तुमच्यावर खरंच ब्लॅक मॅजिक झालंय. या घरात कुठल्या तरी वाईट शक्तीचा प्रभाव आहे. सुदीप्तोची अशी अवस्था त्याच्यामुळे झाली आहे आणि आरिफचाही प्राण त्यानेच घेतलाय. पण तो हेही सांगतो, मला समजत नाही कोणत्या प्रकारचं ब्लॅक मॅजिक आहे, हे आपल्या देशातला नाही वाटतंय, कुठेतरी बाहेरचं आहे, त्यामुळे मी हे सध्या शोधून काढू शकत नाही. सध्या आतासाठी तो एक त्यांना एक ब्रेसलेट देतो जे त्यांचं संरक्षण करेल. दुसऱ्या दिवशी आर्दी शॉपवर जातो, जिथे त्याला समजतं की धंदा पूर्णपणे कोसळलेला आहे. सगळे वर्कर्स काम सोडून गेले होते आणि आज शेवटचे दोन वर्कर्सही काम सोडून निघून जातात. आता आर्दी एकटाच दुकान सांभाळतो, पण सकाळपासून रात्रीपर्यंत एकही कस्टमर दुकानात येत नाही. शेवटी एक मुलगी तांदूळ घ्यायला दुकानात येते. आर्दी खुश होऊन तिला तांदूळ देऊ लागतो, पण लगेचच त्याला समजतं की ती मुलगी नसून एक घोस्ट आहे. ती विचारते, तुझे वडील कुठे आहेत? हे ऐकून आर्दी घाबरतो आणि डोळे बंद करून उभा राहतो. जेव्हा तो डोळे उघडतो तेव्हा तो बघतो की ती भूत तिथे नाही. आता ती विचकच्या दुकानाकडे जात होती. आर्दी तिचा पाठलाग करत त्या दुकानात जातो. सध्या विचक दुकानात नसतो आणि ती भूत एका पडद्यामागे उभी असते. आर्दी तो पडदा हटवतो आणि बघतो की तिथे त्याच मुलीचा फोटो ठेवलेला आहे.
ॲक्च्युली ती विचकचीच मुलगी होती, जिचा दोन आठवड्यांपूर्वीच मृत्यू झाला होता. तेवढ्याच विचक तिथे येतो आणि आर्दीला पकडतो. तो रागाने ओरडतो, तुझ्या बापानेच माझ्या मुलीला मारलं आहे आणि त्याला शिव्या देतो. तुमचं सगळ्यांचं स्मरण झालेलं बरं, असं म्हणून त्याच्यावर दुकानातलं सामान फेकायला लागतो. आर्दी तिकडून पळून जातो. इतक्यात एक आगचा गोळा हवेतून उडत घरात येतो, जो की सवांगीच असते. तिने फायरबॉलचं रूप घेतलेलं असतं. तेव्हा आर्दीच्या आईला घराच्या छतावर जोरजोरात धडधड आवाज ऐकू येते, जसं कोणी चालतंय. आणि त्याचवेळी तिचं ब्रेसलेट तुटून खाली पडतं आणि ती याकडे लक्ष न देता बाहेर जाते. दुसऱ्या खोलीत शिफा झोपलेली असते आणि तिचंही ब्रेसलेट अचानक तुटतं. आर्दीची आई आवाजांचा पाठलाग करत बाहेर येते, जिथे तिला दरवाजाजवळ तीच काळी रंगाची पोटली सापडते. तिला माहिती नव्हतं की त्यात काय आहे आणि ती अनावधानाने ती पोटली उघडते आणि घाबरून जाते. मग ती ती पोटली घराबाहेर फेकून देण्यासाठी घेऊन निघते, पण ती पोटली आधीच ॲक्टिवेट झाली होती. अचानक तिच्या डोक्यात प्रचंड दुखायला लागतं आणि तेवढ्यात तिथे जोरदार वारे वाहू लागतात. तिला भयानक आवाज पुन्हा ऐकू येतात, ज्याने ती घाबरते आणि ती पोटली तिथेच टाकून आणि दरवाजा बंद करून घेते. थोड्या वेळाने जेव्हा आर्दी घरी परततो तेव्हा त्याला गेटवर तीच काळी पोटली दिसते. तेवढ्यात त्याचं ब्रेसलेट देखील तुटून जातं आणि त्याला एकदम वाईट फिलिंग येते. तो लगेचच घरात जाऊन पाहतो तर त्याची आईही तापाने आजारी पडलेली असते. शिफा सांगते की आईला आरिफसारखाच ताप आलाय आणि तो उतरतच नाहीये. मग आर्दी रुस्तम अंकलला बोलवतो. रुस्तम ते काळं सामान पाहून सांगतो की ही जादू ईस्ट साईडची आहे आणि पुढच्या वेळी अशा पोटल्या दिसल्या तर त्यांना हात लावू नका, नाहीतर तुम्हालाही नुकसान होईल. हे ऐकून आर्दीला वाटतं की ही पोटली त्याच्याच मामाने पाठवली. त्याला खूप राग येतो आणि तो थेट दुकानात जाऊन त्यांच्याशी भांडायला लागतो. आता कोणता कर्स पाठवलाय? माझी आईसुद्धा आजारी पडली. हे ऐकल्यावर सारथी घाबरतो आणि विचारतो, माझ्या बहिणीला काय झालं? आर्दी चिडून म्हणतो, नाटक बंद कर, हे सगळं तुझंच काम आहे ना? पण सारथी सांगतो, मी असं काहीच केलं नाही, उलट मी तर सुरुवातीपासूनच तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि मग सारथी त्याला एक शॉकिंग गोष्ट सांगते. खुद सुदीप तोच ब्लॅक मॅजिकमध्ये इन्व्हॉल्ड आहे. त्याला त्याच्या सर्व कुटुंबाला या सर्व गोष्टींपासून दूर ठेवायचं होतं. ही गोष्ट त्यावेळी घडली होती जेव्हा सुदीप तोला कामाची काही गरज होती. तो देखील माझ्यासारखं किराणा व्यवसाय सुरू करू इच्छित होता. मग मीच त्याला दुकान दिलं आणि नशिबाने त्याचा व्यवसाय चांगला चालला. पण बाकीच्या दुकानदारांना त्याची वाढती लोकप्रियता बघून खूप झेलस फील व्हायचं. ते त्याच्या व्यवसायाचा नाश करण्यासाठी त्याच्याकडे काळ्या जादूच्या पोटल्या पाठवायला लागले. आणि सुदीप तो जो त्यावेळी तिथे नवीन होता, त्याला काहीच माहिती नव्हती. शारदी त्याच्या हातातून ती पोटली हिसकावून फेकतो, पण हे थांबलं नाही. त्याचे शत्रू म्हणजे त्या दुकानदारांनी सतत त्याला विचित्र गोष्टी पाठवायला सुरू केल्या, ज्यामुळे सुदीप्तोचा व्यवसाय पूर्णपणे चौपट होऊन गेला आणि त्याची तब्येतही खराब झाली.
पूर्वी सुदीप्तो ब्लॅक मॅजिकवर विश्वास ठेवत नव्हता, पण आता तोही ते मानायला लागला आणि मग त्याने बदला घ्यायचं ठरवलं. तो सर्वात शक्तिशाली शमनकडे गेला आणि त्या दुकानदाराचं ब्लॅक मॅजिक त्यांनी उलटवून घेतलं. त्याने कोणालाही सोडलं नाही, सर्वांचा धंदा चौपट केला आणि आता बाजारात फक्त त्याचीच एक दुकान चालू होती. मी त्याला समजावलं होतं, अशा प्रकारचं लालच करू नकोस, पण त्याने ऐकलं नाही. त्याने सर्वांशी शत्रुत्व करून घेतलं. मग एक दिवस अचानक आर्दीच्या आईला पोटात प्रचंड वेदना होऊ लागतात. अल्ट्रासाऊंड केल्यानंतर पोटात लोखंडाचे खिळे दिसतात, ज्यामुळे डॉक्टरांना शॉक बसतो. पण सुदीप तो लगेचच समजतो की कोणीतरी त्याच्या पत्नीवर ब्लॅक मॅजिक करत आहे. मग तो थेट तिला शमनकडे घेऊन जातो, जो तिला ठीक करतो आणि नंतर सांगतो की हे काम विचकचं आहे. तो सांगतो तसंच तो तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि त्यांनी आधीही तुमचा व्यवसाय नष्ट करण्यासाठी कर्ज पाठवले आहेत, पण आता त्याने सीमा ओलांडली होती, तुमच्या कुटुंबावरच हल्ला केला आहे. आता सुदीप्तोला विचकवर खूप राग येतो आणि तो त्याच्या काळ्या जादूला उलट करण्यासाठी शमनला बोलतो. शमन त्याच्या काळ्या जादूला उलट करतो, पण चुकून निशाणा दुसऱ्यावरच पडतो आणि शिकार विचकच्या मुलीची होते. आता तिच्या पोटात वेदना होऊ लागतात आणि तिच्या गळ्यातून मोठमोठे खिळे बाहेर येऊ लागतात. विचकच्या समोरच ती तडपताना मरण पावते. आता ह्या गोष्टीचा बदला विचक घेत आहे. जिच्याकडे तो गेला होता ती खूपच शक्तिशाली आहे आणि तुमच्या डॅडचा शमनसुद्धा त्याच्या प्रभावाला उलटू शकला नाही, हे सारथी त्याला सांगतो. तो हेही सांगतो, आधी तो देखील काळ्या जादूच्या खेळात सामील होता आणि त्याच्याच फसवणुकीत त्याच्या कुटुंबाचा नाश झाला होता. जेव्हापर्यंत त्याला समजलं तोपर्यंत खूप उशीर होऊन गेला होता. हेच सारथी सुदीप्तीला समजून सांगू इच्छित होता, पण त्यावर तो लक्ष देत नाही. पण आरती हे मानायला तयारच नव्हता की त्याचे डॅडसुद्धा काळ्या जादूमध्ये सामील आहेत. तो म्हणतो, ते तर ब्लॅक मॅजिकमध्ये विश्वास देखील ठेवत नाही आणि मामा तुम्ही खोटं बोलत आहात, तुम्ही सगळं करत आहात. शारदी म्हणतो, जर तुला माझ्यावर विश्वास नसेल तर जाऊन बघ, तुझ्या डॅडचं ऑफिस चेक करून बघ. नंतर आरती जेव्हा ऑफिसमध्ये चेक करतो तेव्हा त्याला एका अलमारीत रिच्युअलचं सामान सापडतं. तेव्हा त्याला आपल्या मामाच्या बोलण्यावर विश्वास होतो. आरदीला तिथे एक बुक सापडतं ज्यामध्ये अनेक प्रकारचे मंत्र लिहिलेले असतात आणि शेवटी त्या शमनचा नंबरही होता. आरदी कॉल करून त्याचा ॲड्रेस शोधतो आणि शिफाला मम्मीची काळजी घेण्यासाठी सांगून लगेचच त्या शमनच्या घराकडे जातो. पण इथे त्याची मुलगी सांगते की आता ती तुमची मदत करू शकत नाही, उलट त्यांना स्वतःलाच मदतीची गरज आहे. विचक यावेळी बाहेरून एक शमन घेऊन आला आहे जो त्यांच्याहूनही जास्त शक्तिशाली आहे. ते सर्व मिळून एक high level black magic perform करायला गेले होते, ज्याला सगेरू पिटू म्हणतात. यात शरीर आणि आत्माचा सौदा करावा लागतो. समुद्र किनाऱ्यावर वेगवेगळ्या पॉईंट्सवर सात ठिकाणी ते एक सेरेमनी परफॉर्म करून समुद्र आणि पर्वतापासून अत्यंत शक्तिशाली स्पिरिटला समन करतात.
ज्याचं नाव सवांगी आहे. हे सगळं जाणून आर्दी थेट आपल्या मामाकडे जाऊन विचारतो, तुम्हाला सगेरो पिटूविषयी काही माहिती आहे का? पण सारदीला याबद्दल काहीच माहिती नव्हती. तो जर पहिल्यांदाच या नावाचा उल्लेख ऐकत होता. त्यावेळी आकाशात काळे ढग भरून येतात आणि एक भयंकर छाया पसरते. यामुळे त्यांना असं जाणवायला लागतं की काहीतरी अनहोनी होणार आहे. दोघेही त्वरित घराकडे धावतात. इथे आर्दीच्या आईला आता आराम मिळालाय आणि तिचा तापसुद्धा उतरला होता. ती शिफाकडून चहा मागवते. शिफा तिच्यासाठी चहा आणायला जात असते आणि अचानक एक काळी छाया तिच्या आईवर हल्ला करते, ज्यामुळे तिच्या पोटात तीव्र वेदना होऊ लागतात आणि ती ओरडायला लागते. शिफा धावून आपल्या आईला पाहायला येते तेव्हा ती पाहते की तिच्या आईचं पोट वेगाने फुगत आहे. त्याचवेळी पोट चिरून एक बाउंड वायर बाहेर येतो, ज्याच्यासोबत तिचे आतडेसुद्धा बाहेर येतात. तोपर्यंत आर्दी त्याच्या मामासोबत तिथे पोहोचतो आणि त्याच्या डोळ्यादेखत त्याची आई तडपताना आपला जीव गमावते. कुटुंबात आणखी एक मृत्यू झाल्यामुळे सर्वजण पूर्णपणे तुटलेले असतात. दुसरीकडे रुस्तम त्याच पोटलीच्या सामानासोबत एक रिच्युअल करत होता आणि देवाकडे त्यातून संरक्षण मिळवण्यासाठी काही मार्ग विचारत होता. त्यानंतर घरी जाऊन तो त्यांना एक रिच्युअल सांगतो. विचक असलेल्या सातही पॉइंट्सवर जाऊन तिथली मेणबत्ती बुजवायच्या होत्या आणि तिथून पाणी भरून आणायचं होतं. त्यानंतर ते पाणी सुदीप्तोच्या शरीरावर शिंपडल्यास सवांगीची आत्मा सुदीप्तोची बॉडी सोडणार होती. पण या गोष्टी सुदीप्तोच्या बर्थडेच्या आधी कराव्या लागतील, जो की पाच डे नंतरच होता आणि ही रिच्युअल आर्दी करणार असतो. म्हणून रुस्तम त्याची थर्ड साईट पूर्णपणे उघडण्याची गोष्ट करतो, कारण त्याशिवाय त्याला रिच्युअल असलेली जागा दिसणार नव्हती आणि तिथल्या प्रोटेक्टर स्पिरिटना तो पाहू देखील शकणार नव्हता. पण त्याचवेळी शिफा सांगते की तीही त्याच्यासोबत जाईल. रुस्तम मग रिच्युअल करून दोघांचीही थर्ड साईट उघडतो. त्यानंतर दोन्ही बहीण भाऊ आपले मिशन सुरू करतात आणि कसं बसं ते पहिल्या पॉइंटवर पोहोचतात. सुरुवातीला त्यांना रिच्युअल असलेली जागाच दिसत नाही, पण त्यांच्याकडे शक्ती होती म्हणून पुढच्या क्षणी ती त्यांना दिसून येते. मग शिफा तिथल्या मेणबत्त्या विझवायला लागते आणि आर्दी समुद्रातून पाणी काढू लागतो. पण जेव्हा ते टास्क पूर्ण करून निघायला लागतात तेव्हा तिथल्या भूतांचा त्यांच्याशी सामना होतो, जो त्यांना पाणी घेऊन जाण्यापासून थांबवायला आलेला असतो आणि तो होता अरेबियन सरकटा. दोघेही पडून त्यांच्या कारमध्ये बसत होते. तोच एका बाजूने त्याचं धड आणि आणि दुसऱ्या बाजूला त्याचं डोकं कारला धक्का देतो आणि कारच्या शिशाला फोडायला लागतो. पण कसं बसं ते दोघं त्याच्यापासून बचावून तिकडून बाहेर पडतात. अशा प्रकारे ते बाकीचे पॉइंट्स गाठून त्यांचा टास्क पूर्ण करतात, ज्याचा दरम्यान त्यांचा सामना विविध प्रकारच्या भूतांशी होतो. कधी काही उडणारी चुडेल त्यांचा पाठलाग करते, तर कधी तर कधी सी मॉन्स्टर. पण प्रत्येक वेळी ते त्यांच्यापासून वाचून बाहेर पडतात. अशा प्रकारे तीन दिवस निघून गेले होते आणि सहा टास्क पूर्ण झाले होते. आणि आता चौथा दिवस आला, जिथे त्यांना आपला शेवटचा टास्क पूर्ण करायचा होता. प्रत्येक वेळीप्रमाणे शिफा इथेही मेणबत्त्या विझवते आणि आर्दी किनाऱ्यावरून पाणी घेऊन परत येत असतो.
पण तेव्हा त्याला लक्षात येतं की तिथे कोणीतरी चालत आहे जे त्यांना दिसत नव्हतं. म्हणजे ते काही जास्त शक्तिशाली होतं, जे थर्ड साईडला देखील गोंधळात टाकणारं होतं. त्याच्या फक्त पावलाचे ठसे दिसत होते. म्हणून आर्दी त्वरित शिफाला घेऊन तिकडून पळून जातो. पण तेव्हा जमिनीतून अनेक काळे हात बाहेर येतात, जे त्यांचे पाय पकडून त्यांना पाडतात आणि तो घडा फुटतो. म्हणजे हे लोक अपयशी झाले होते आणि आता बरेच हात त्यांना पकडून रेतीत ओढायला लागतात. पण अचानक ते त्यांना सोडून देतात. जेव्हा ते दोघं उभे राहून पाहतात की त्यांच्यासमोर एक राणीचा रथ उभा आहे आणि ही तीच साऊथची राणी होती ज्याच्याबद्दल आरिफ सांगत होता, सदन जावा ओशनची राणी. तिनेच दोघांना वाचवलं आणि पाणी गिफ्ट म्हणून पण पाठवलं. म्हणजे राणी चांगली होती. मग दोघं तिला धन्यवाद म्हणून तिकडून निघून जातात आणि चौथा दिवसही संपतो. दुसऱ्या बाजूला रुस्तम त्या दोघांची उत्सुकतेने वाट पाहत असतो, कारण आज पाचवा दिवस होता आणि आता आठ वाजून गेले होते. त्याचवेळी अचानक तिथे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज सुरू होतात. दरवाजे वगैरे हलू लागतात, लाईट्सही फुटून जातात आणि तेव्हा स्वांगी आपल्या खऱ्या रूपात तिथे येतो. रुस्तम त्याला पाहून त्वरित बसून देवाकडे संरक्षणाची प्रार्थना करू लागतो. पण तो इन्स्ट्रुमेंट वाजवण्यापूर्वीच सवांगी त्याचा हात पकडून तोडतो आणि शेवटी त्याचं डोकं पकडून टरबुजासारखं फोडतो. मग आत येऊन तो शारदीला पकडतो आणि त्याच्या छातीमध्ये हात घालून त्याचं हृदय बाहेर काढून खाऊन टाकतो. नंतर आर्दी आणि शिफा जेव्हा पाणी घेऊन येतात तेव्हा त्यांना समजतं की त्यांनी खूप उशीर केला आहे. रुस्तम आणि शारदी दोघंही मरण पावले होते आणि आता ते दोघंही एकाही क्षणाचा विलंब न करता त्वरित जाऊन सुदीप्तवर पाणी शिंपडायला लागतात. शेवटचे तीनच मटके उरले होते. त्याचवेळी लाईट्स बंद होतात. आर्दी जेव्हा टॉर्च घेण्यासाठी जातो तेव्हा सवांग येऊन त्यावर हल्ला करतो. पण अर्ध्याहून अधिक रिच्युअल पूर्ण झाल्यामुळे तो कमजोर झाला होता, तरीही तो अजूनही डेंजरस होता. आता आर्दी त्याचं लक्ष आपल्याकडे वळवून शिफाला रिच्युअल पुढे चालू ठेवण्यासाठी बोलतो आणि शिफा त्वरित जाऊन ते चालू ठेवते. त्यामुळे सवांगीचं जळणं सुरू होतं आणि तो आर्दीला सोडून शिफाला पकडतो आणि तिला दूर फेकून देतो, ज्यामुळे शिफाला खूप इजा होते आणि तिच्या तोंडातून रक्त येऊ लागतं. अशा अवस्थेतही ती हार मानत नाही आणि आर्दीकडून रिच्युअल पूर्ण करण्यासाठी सांगते. आर्दी देखील रिच्युअल जवळपास पूर्ण करतो. आता फक्त एक शेवटचा घडा उरला होता, पण सवांगी येऊन त्याला थांबवतो आणि सुदीप्तोला पकडतो. पण त्याचवेळी आर्दी त्याचं डोकं चालवतो आणि मटका भिंतीवर फेकून मारतो. मटका फुटल्यावर त्याचं पाणी थेट निशाणावर जाऊन पडतं आणि रिच्युअल पूर्ण होताच सवांगी जळायला लागतो आणि तिकडून पडून जातो. त्यानंतर दोघेही सुदीप्तोला सांभाळतात आणि तोही आता ठीक होतो. दुसरीकडे विचकच्या दुकानात ठेवलेली रिच्युअलची मेणबत्ती विझून जाते. याचा अर्थ सवांगी फेल झाला होता. त्यानंतर तो त्वरित शमनला भेटायला जातो, जी प्रोटेक्शनसाठी तालिस्मान तयार करत होती. विचक विचारतो, तुम्ही हे कोणासाठी तयार करत आहात? त्यावर शमन रागात उत्तर देते, जर पाठवलेले क्रिएचर फेल झाले तर ते सेंडरलाच मारायला येतात, म्हणून मी हे आपल्या दोघांसाठी तयार करत आहेत, यात तू पण माझी हेल्प कर. पण तेवढ्यातच सवांगी तेथे येतो आणि शमनला पकडून उचलतो आणि त्याची दरिंदगी दाखवून तिला दोन तुकड्यात फाडतो. त्यानंतर तो विचकला पकडतो आणि त्याचं डोकं खातो. यथावकाश सुदीप्तो आणि त्याची शमन देखील ठीक होती. सुदीप्तोची शमन सांगते की सवांगी ओशन पार करून परत गेला आहे आणि आता तो इथे नाही. आर्दी आपल्या वडिलांना सांगतो की त्यांनी ब्लॅक मॅजिकपासून दूर राहावं. सुदीप्तो ही त्याची चूक मान्य करतो आणि मुलांना माफी मागतो आणि शमनला सांगून आपल्या दुकानातून ब्लॅक मॅजिकचं सामान काढून टाकतो. आणि यासोबतच हा चित्रपट इथेच संपतो. तर मंडळी, हे होतं the curse of the seven सीजचं explanation. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.